निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर शहरात अन्न व औषध प्रशासनाची मोठी कारवाई. तब्बल 3 लाखांचा गुटखा पकडण्यात अन्न व औषध प्रशासनाला मोठं यश आलंय. संगमनेर शहरातील कोल्हेवाडी रोडला एका बांधकाम चालू असलेल्या घरात हा साठा आढळून आलाय. ही कारवाई बुधवारी दिनांक 10/4/2024 रोजी करण्यात आली. अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त प्रदीप परशुराम पवार यांनी प्राप्त माहितीच्या आधारे छापा टाकला असता सफेद व हिरव्या पोत्यात गुटखा आढळून आलेला आहे. संगमनेर शहरात गुटखा, गांजा व अंमली पदार्थांची मोठ्या प्रमाणात तस्करी सुरूच आहे. संबंधित प्रशासन कारवाई करून देखील या आरोपींना आळा बसत नाही. संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागात देखील गुटखा व गांजाचं मोठं रॅकेट चालू आहे. याकडे देखील संबंधित प्रशासनाने आता लक्ष घालण्याची गरज आहे. अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त प्रदीप पवार यांनी संगमनेर शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की, अन्न सुरक्षा व मानदे कायद्याअंतर्गत कामकाजासाठी कोल्हेवाडी रोड, संगमनेर या ठिकाणी स्वतंत्र पंच मियाराम जांगीड यांना सोबत घेऊन गेलो असता त्यावेळी सदर ठिकाणी रईस सरदार तांबोळी हा मुद्देमालासह सापडला. त्या ठिकाणी अधिक तपासणी केली असता तपासणीच्या वेळी सदर ठिकाणी चालू बांधकामाच्या आतील एका खोलीमध्ये असलेल्या पांढऱ्या व हिरव्या रंगाच्या पोत्यात प्रत्येकी 100 पॅकेट प्रतिबंधित अन्न पदार्थांचा अवैध साठा केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. अशी फिर्याद संगमनेर शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. Rajsatta News bureau, Sangamner.